श्री चंद्रकांत नवघरे.
कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग या पुरवणी मागणीच्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी मी उभा आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून माझी एक अशी मागणी आहे की माझा वसमत विधानसभा मतदारसंघ,
यानंतर अमित जनक, बाबाजी काळे.
या मतदारसंघामध्ये गिरगाव विभाग असन, कुरुंदा विभाग असन, कवठा विभाग असन आणि उर्वरित तालुका आणि मतदारसंघ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केळी हे पीक घेतलं जातं. या केळी उद्योगाला इथे कोणत्याही प्रकारची प्रक्रिया केली जात नाही. या पुरवणी मागणीच्या माध्यमातून केंद्र व राज्याने मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद केलेली आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की या विभागामध्ये कष्ट करणारा शेतकरी आहे, शेतीला पाणी आहे आणि त्या माध्यमातून त्या विभागात खूप मोठ्या प्रमाणावर केळीसारखं पीक घेण्यात येत आहे आणि या केळी उत्पादनासाठी आणि केळी उद्योग प्रक्रिया उभारण्यासाठी, केळी निर्यात केंद्र उभारण्यासाठी आणि तिथं एक्सपोर्टसाठी ह्या तुमच्या माझ्या शेतकऱ्यांच्या केळी तिथे टिकल्या पाहिजे, यासाठी ही प्रक्रिया उद्योग या मतदारसंघामध्ये उभं करणं अत्यंत जरुरी आहे.
अमित जनक.
माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या काळामध्ये नामदार अजित पवार साहेबांच्या माध्यमातून शेतीसाठी पाणी मिळण्यासाठी 4-4 बॅरेजेस झालेत. परळी दसरा ते असन, पोटा असन, पिंपळगाव कुटी असन, या तिन्ही बॅरेजेसचे काम सुरू झाले. पण शेतीसाठी पाणी असलं आणि तिथं शेतीसाठी वीज असली तर खऱ्या अर्थानं त्या शेतीला खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो. पुढच्या काळामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून केळी पाझर तलाव आणि सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना ही त्या बाबतीमध्ये उभं राहिली पाहिजे. 2024 23-24 मध्ये पीक विम्याच्या बाबतीमध्ये माझ्या जिल्ह्यातून आपण 303 कोटी 82 लाख 21 हजार 775 रुपये एकूण प्रीमियर हिंगोली जिल्ह्यासाठी शासनाने भरला होता. HDFC ने 1721 कोटी 22 लाख 22 हजार रुपयापर्यंत नुकसान झाल्यास भरपाईची हमी दिली होती. त्यापैकी 25% अंतरिम रक्कम शासनाने हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांना देण्यास सांगितले होते. पण अजून मी जनहित याचिका ही कोर्टात दाखल केलेली आहे, तरी सुद्धा शेतकऱ्याला अजूनही पीक विमा त्या बाबतीमध्ये भेटलेला नाही. आज माझ्या मतदारसंघामध्ये कृषी विभागाच्या बाबतीमध्ये बोलत असताना, त्या विभागामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या योजना कृषी विभागाच्या माध्यमातून राबविणं जरुरी आहे. आज पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून दुधासाठी बनवलेल्या उत्पादनासाठी माझ्या मतदारसंघात कोल्ड स्टोरेज, शीतगृह उभारणं अत्यंत आवश्यक आहे. आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मी या सरकारकडे मागणी करणार आहे की माझ्या मतदारसंघामधील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. रस्ते आपण बघतो, दरवर्षी आपण बजेटमधून रस्ते नेतो, पण त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्या रस्त्याला कोणतीही गुणवत्ता त्या बाबतीमध्ये नाही. आज मी 3 वर्षाखाली तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून निधी नेला, पण त्या रस्त्याची क्वालिटी अत्यंत खराब होत असते. त्या विभागामधील गुत्तेदार असतील, त्या विभागातील कॉन्ट्रॅक्टर आणि त्या विभागातील अधिकारी संगमत करून त्या विभागातील रस्ते एकेका वर्षात खराब होतात. शासनाचा पैसा, तुमच्या आमच्या टॅक्सचा पैसा या माध्यमातून तिथं आपण उभं करतो, पण ती रस्ते मंजूर करण्याचं काम हे आमदाराचं असतंय, पण त्यानंतरची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत तिथं क्लेशदायक होत आहे. आज आपण करंजाळा पाटी ते तपोवनचा रस्ता असन, चिंचोली रस्ता असन, जवळा बाजार ते वसमत 40 किलोमीटरचा रस्ता असन, शिरड ते हयतनगरचा रस्ता असन, चिंचोली रस्ता असन, नालेगावचा पूल जर झाला तर किमान 40 गावं अटॅच त्या माध्यमातून होऊ शकतात.
हे बघा, हे बघा,
आज आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मी मागणी करतोय की माझ्या रस्ते विभागातील ही रस्ते झाली पाहिजे. उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये इथं नामदार अजित पवार साहेब आहेत, उदय सामंत साहेब तिथं उद्योगमंत्री म्हणून त्यांनी मागच्या काळात काम केलंय.
अरे यादी द्या.
माझ्या इथं एक MIDC मंजूर करण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. 2Gची मान्यता भेटलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये किमान 5000 तरुण मुलांना तिथं रोजगार उपलब्ध होऊ शकतो. पण तिथं माझा जिल्हा हा ना उद्योग जिल्ह्यामध्ये मोडला जातो आणि त्या विभागातील मुलांना हाताला काम नसल्यामुळं ते मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी त्यांना मेट्रो सिटीमध्ये येऊन काम करावं लागतंय. जर ही MIDC झाली तर त्या विभागातील मुलांना त्या बाबतीमध्ये तिथं रोजगार उपलब्ध होऊन तिथल्या त्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या लोकांना तिथं फायदा होऊ शकतो. ऊर्जा विभागाच्या माध्यमातून मी एक विनंती करणार आहे की या ऊर्जा विभागाच्या बाबतीमध्ये काम करत असताना या विभागामध्ये जे काही नवीन 63 चे ट्रान्सफॉर्मर्स आहेत ते तिथं 100चे झाले पाहिजे. तिथं यांना त्या विभागामध्ये थोरावा आसन, JNV, Borala आसन, बोरी सावंत आसन, वाई आसन, सेलू आसन, गुंडा आसन, तिथं कुरुंदा आसन या ठिकाणी लोड खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी आहे पण तिथं वीज नसल्यामुळं या शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. मुडी आसेगाव आणि अकोली वसमत किनोळा इथं मुडी आणि आसेगावला RDSSच्या माध्यमातून 2 33 kV मंजूर झालेत, पण अजूनही त्याचं काम सुरू झालं नाही, टेंडर प्रोसेस सुद्धा अजून झालेली नाही.
हे बघा, अरे हे बघा,
त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो, शेतीला पाणी आहे आणि जर वीज नसल्यामुळं त्या विभागामध्ये मला कालच एका शेतकऱ्याचा फोन आलता, त्या गाव जवळा बाजार विभागातील शेतकऱ्यांना फोन केला.
हे दोन नावं आधी घेऊन घ्या. हे दोन नावं आधी घेऊन आधी घेऊन.
मी तिथं मागच्या 2 टर्मपासून आमदार म्हणून काम करतोय. त्यांचं असं म्हणणं आलं त्या तरुण शेतकऱ्याचं की मी मागच्या 15 दिवसामध्ये मोटर लावून रोज पाण्यानं शेती भिजवण्याचा प्रयत्न करतोय, पण 15 दिवसामध्ये माझं फक्त अर्धा एकर जमीन भिजलेली आहे. जर आपण शेती प्रधान देश म्हणतो आणि या बाबतीमध्ये शेती प्रधान देश, माझ्यासारखा तरुण मुलगा तिथं शेती करत असताना त्याला जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर विजेच्या समस्येला, विजेच्या बाबतीमध्ये समस्या तिथं उद्भवत आहे. त्यामुळे मी आपल्या मार्फत विनंती करतोय की आपल्या इथं ही जे विजेचा प्रश्न आहे तो तात्काळ मिटला पाहिजे. आणि यासाठी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी तिथं विनंती केलेली आहे की तिथं ह्या सगळ्या गोष्टी तिथं विजेच्या बाबतीमध्ये आम्ही स्वयंपूर्ण झालो पाहिजे, यासाठी आपल्याला काम करतायत. आपण तिथं बघत असाल की उद्योगाच्या बाबतीमध्ये आमच्या विभागामध्ये महाविकास आघाडीचं सरकारच्या अगोदर जे काही सरकार होतं त्यांनी तिथं माझ्या विभागामध्ये एक टेक्स्टाईल पार्क उभा केला होता. नामदार अजित पवार साहेबांनी त्या टेक्स्टाईल पार्कसाठी मदत केली. त्या विभागातील किमान 2-3 हजार मुलांना रोजगार भेटते काय की असं आम्हाला वाटलं, पण ते टेक्स्टाईल पार्क मराठवाड्यातले उभे राहिले आणि त्याला उभं राहून फक्त ते उभं राहण्यापुरतंच तिथं काम झालेलं आहे आणि त्या पद्धतीनं ते टेक्स्टाईल पार्क अजूनही सुरू झालेलं नाहीत. हे सगळे त्या बाबतीमध्ये मराठवाड्यासारख्या ठिकाणी आपण बघत असाल तर हे सगळे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. अध्यक्ष महोदय, आपण मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभारी.